जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? अक्कलकोटच्या प्रवासानंतर आम्ही दोघंजण येऊन पोचलेलो आहोत
तुळजापूरमध्ये भवानी मातेचं दर्शन घ्यायला.
दर्शन घ्यायला आणि खूप सारे जोडपे लग्न करून इथे आलेले आहेत. आणि आम्ही गेल्या वर्षी याच दिवशी नवीन जोडपं होतो आणि आम्हाला आता एक वर्ष कंप्लीट झालं आहे.
नवीन जोडपं होतं.
आणि आई तुळजाभवानीच्या चरणी आज आपण दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. बघूया आपल्याला किती गर्दी भेटते ती आतमध्ये.
तुळजापूर ही शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आणि आपल्या सर्वांचीही कुलस्वामिनी आणि हिची ओटी भरून आज आम्ही आमच्या दिवसाला <laughs> चार चांद लावणार आहोत, कारण खरंच त्यांचं दर्शन होणं आहे.
येस, नक्कीच होणं भाग आहे, कारण की गेले कित्येक दिवस आम्ही याची ट्राय करत होतो, पण ते जर योग यावा लागतो आणि तो योग आज आलेला आहे.
योग यावा लागतो. बघा ना की इथेच बघा ना की किती नवीन जोडपं,
किती नवीन जोडपे आहेत बघा, जे लग्न करून आलेले आहेत. आणि हे आमचं एक जोडपं. तर चला मंडळी, फटाफट आतमध्ये जाऊया. आतमध्ये खूप उशीर होणार आहे असं प्रियंका सांगते. तर बघूया, गर्दी देखील आहे.
कारण आपल्या ट्रेन आहे परत.
परत ट्रेनला जायचं आहे. तर चला मंडळी, आपण आतमध्ये तर आलेलो आहोत त्या मार्गातनं आणि इकडनं बाहेर जायचा मार्ग आहे.
जाण्याचा.
तसंच ही लाईन कसली आहे मग?
तिकडे आतमध्ये हे आहेत, नंदी आहे, ते पाणी येतं त्या नंदीच्या पाया पडायला.
ओके, नंदीच्या पाडण्यासाठी ही संपूर्ण लाईन आहे.
आपल्या
एक जुनं बांधकाम आहे ना संपूर्ण,
हळू चालेल.
एकदम काळा काळा दगड आहे एकदम. हा आहे की नंदीमुखातनं पाणी येतं का?
हा,
श्री गोमुख दर्शन. सो इथे गोमुख दर्शन आहे आणि त्यासाठी सगळे भक्तजन आतमध्ये जात आहेत. आपण इकडे नंतर जाऊया गोमुख दर्शनासाठी.
ते उजव्या सोंडेचा गणपती आहे.
त्यानंतर आपण दत्त मंदिर आहे, गुरुदेव दत्त,
CCTV कॅमेऱ्याच्या नजरेत आहेत. उजव्या सोंडेचा गणपती आहे, सिद्धिविनायक.
श्री सिद्धिविनायकाय नमः. गणपती बाप्पाचं पण दर्शन होतंय. उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा इथे आहे. गणपती बाप्पा मोरया. तर चला आपण थोडं आतमध्ये जाऊया अजून. अरे बापरे, काय ते
मुंज असणार, मुंज.
मुंज इथे काय मंदिर.
दर्शन.
तर आपण चाललेलो आहोत आता आतमध्ये आणि प्रियंकाने देखील ओटी घेतलेली आहे. प्रियंका, ओटी दाखव. तर अशी संपूर्ण आपण ओटी घेऊन आतमध्ये चाललेलो आहोत. आतमध्ये अभिषेक देखील आपण करणार आहोत.
सो आता आम्ही पूजा करायला जाणार आहोत. तिथे आम्ही ओटी वगैरे धनसंपत्तीसाठी बोलून सुरुवात करणार आहोत. आमच्या दिवसाचा शेवट हा असा होणार आहे असं कधीच वाटलं नव्हतं, पण खूप छान गेला दिवस.
येस, आता ग्राउंड फ्लोअरला हळूहळू वरती आलेलो आहे. ग्राउंड फ्लोअरवरनं आता कदाचित इकडनं वरती मंदिर असेल. आपण इकडे संपूर्ण ओटी घेतलेली आहे. प्रियंकाने ही ओटी ऑलरेडी घरनं साडी घेऊन आली होती आणि ही ओटी घेतली. ही ओटी आपल्या इथे 100 रुपयाला संपूर्ण ओटी, खण नारळ आणि त्यामध्ये हे एक आहे संपूर्ण अलंकार.
खण आहे.
हा अलंकार आपल्याला 30 रुपयामध्ये मिळाला, 50 रुपयामध्ये मिळाला.
50. आणि खालची ओटी.
आणि खालची हे एक आहे जे आपलं गोत्र बाकीचं सगळं विचारून ते देखील आपल्याला देवीच्या इथे द्यायचं आहे. तर 50 30 फूट लांब ना, इकडनं आपण 30 फूट लांब दर्शन घेणार आहे. मला माहीत नाही आपल्याला आतमध्ये कितपत मोबाईल घेऊन जाता येईल, कितपत शूट करता येईल, बट आतापर्यंत तरी आम्ही आमच्याकडे फोन आहे, आम्ही शूट करतोय. जसं काशी विश्वनाथाला तिकडे गेलो, तिकडे जर अर्ध्या तासात मला फोन ठेवावा लागलेला, पण ते एक भारी दर्शन होतं महाकुंभ. आणि महाकुंभानंतर आता हे देवदर्शन पुन्हा करतोय आणि लवकरच इकडनं आपण पुन्हा जाणार आहोत मालवण. 5 दिवसानंतर आपण मालवणमध्ये पोहोचणार आहोत आणि मालवणमधले सगळे जे देवस्थान आहेत ती देखील आपण करणार आहोत. मुळात म्हणजे इकडनं आपण कोणते कोणते करणार आहोत? मिठबावचा गणपती आहे या वेळेला, कुणकेश्वर आहे या वेळेच्या प्लॅनमध्ये, आणि कायाकिंग असणार आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि मुळात 9 मेला महत्त्वाचा प्रोग्राम आहे प्रियंकाच्या घरचा. सो त्या मी खूप एक्सायटेड आहे, त्या प्रोग्रामसाठी देखील मी चाललेलो आहे. आणि त्याचप्रमाणे सेकंड जो हे आहे,
सगळं थोडंसं ठेवतोस का? त्या ब्लॉगमध्येही आपल्याला सांगायचं आहे.
हा आहे म्हणजे जे काय आहे पुढचं शेड्यूल आहे जे मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतोय.
Stay tune.
Stay tune. आत्ताच जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईन हळूहळू वाढते आहे.
सगळी बॅक साईडला देखील. So we are ready to. तर आता आपण संपूर्ण आपली खरा नारळाची ओटी भरलेली आहे आणि ओटी भरून बाहेर निघालेलो आहोत. आरती देखील केली आणि खूप सुंदर दर्शन झालं.
खूप सुंदर दर्शन झालं.
आणि म्हणजे ते बिझी असल्यामुळे हात संपूर्ण, त्यामुळे काही शूट करता आलं नाही आतमध्ये.
देवीचा गोंधळ आहे.
आणि आता देवीचा गोंधळ सुरू आहे. हे नवीन दाम्पत्य आहे जे या गोंधळासाठी थांबलेलं आहे. आणि त्यांनी प्रियंकाला एक आशीर्वाद दिला की लवकरात लवकर पाळणा हलू दे आणि एकाचे दोनाचे चार होऊन दोघंजण पुन्हा दर्शनाला येऊ दे.
हे बघ,
अंगात आलंय देवीच्या, कोणाच्या अंगात आलंय. वेगवेगळे ज्या देवी आहेत त्या इकडे घेऊन येतात आता. आणि तुळजाभवानी खूप मोठं देवस्थान आहे, तर सगळी लोक इथे येत असतात. आता तुम्ही बघितलं त्यांच्या अंगामध्ये कसं आलं ते. तर चला म्हणजे आपण पुढे जाऊया. आणि जर तुम्हाला कळसाचं दर्शन करायचं असेल तर कळसाचं दर्शन देखील करून घ्या. हे बघा, हे आहे मुख्य मंदिर. इकडनं आपण आत येत होतो. हे बघा, इकडनं आपण मी पूजा केली ती, इथे थांबून आपण पूजा केली ती. हे बघा, इथे समोर ना. आणि इकडनं बाहेर आहे, इथे देवीचा गाभारा आहे, मुख्य गाभारा.
देतात रे आतमध्ये यायला.
आणि तसंच बुकिंग पण आहे इकडनं. किती आहे?
500.
तर 500 रुपयाची बुकिंग आहे, ती आपण करून इकडे दर्शन घेऊ शकतो. पण त्याचा वेळ आहे आणि 8 दिवस आधी करावं लागतं. मंडळी, आपलं दर्शन झालेलं आहे तुळजापूरचं देखील आणि खूप सुंदर दर्शन झालं. एक तासभर गेलं लाईनीमध्ये.
हो,
त्यानंतर ते गुरुजी होते, त्या गुरुजींना आपण 500 रुपयाची दक्षिणा दिली, 551 दिली.
551.
त्यांनी संपूर्ण तिथे थांबून आपलं गोत्र सगळं धरून संपूर्ण एक गाराणं घातलं.
गाऱ्हाणं घातलं
सुंदर असं दर्शन देखील झालं आणि आरती देखील घेतली.
आणि नंतर आरती.
आणि आता वाजलेले आहेत 9 संपूर्ण, तरी देखील खूप सारी गर्दी आहे मंदिरामध्ये आणि खूप लोकांच्या ते अंगात विंगात येत होतं सगळं. एकदम जागृत देवस्थान आहे हे. आणि हे बघा, आपण आलेलो आहोत आता पुन्हा मुख्य दरवाजाला आणि जिकडनं सुरू केले आहे तिथेच आपण पुन्हा आलो आहे.
जिथून सुरुवात केली होती तिथेच.
आणि मगाशी लाईट्स नव्हत्या लागल्या, आता मुख्य दरवाजाला लाईट्स लागलेल्या आहेत, तर तुम्हाला ते आम्ही दाखवतो. हे बघा, विद्युत रोषणाईमध्ये असं मंदिर दिसतंय.
खूप सुंदर ना
हां,
देव्या आहेत.
सगळ्या देव्या ज्या आहेत त्या मंदिराच्या मेन जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरती दिसत आहेत.
लक्ष्मी आहे, जगदंबा आहे, खूप सारे देव आहेत
मंडळी, आपण खूप सुंदर दर्शन झालं आणि ही ॲनिव्हर्सरी लक्षात राहण्यासारखी होती. पहिली ॲनिव्हर्सरी होती, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं आता.
आणि खूप प्रसन्न वाटतंय.
म्हणजे दिवसभर झालेल्या धावपळ आहे, दगदग आहे, पण बॉडी ती थकलेली नाही आहे. वेळ झालेली आहे निघायची, परतीच्या प्रवासाची.
परतीच्या प्रवासात
आजचा दिवस खूप सुंदर गेला. सकाळी 5:30 वाजल्यापासून पहाटे स्वामींची काकड आरती, त्यानंतर आता संध्याकाळी 7:30-8च्या दरम्यान महाआरती आणि आता 8-8:30ला तुळजापूरच्या भवानीचं दर्शन आणि आरती पण केली.
दुपारी महाआरती, आरती पण केली आपण.
आणि अशी होती काही आमची ॲनिव्हर्सरी जी आम्ही खूप भारी सेलिब्रेट केली.
खूप भारी सेलिब्रेट केली. अनएक्सपेक्टेड, म्हणजे आपण याचा विचारच केला नव्हता.
अनएक्सपेक्टेड पहिली ॲनिव्हर्सरी होती आणि पहिल्या ॲनिव्हर्सरीचा सुंदर असा हा अनुभव, प्रवास करायला मिळाला.
अनुभव,
इथे
प्रवासाचा अनुभव वेगळा होता आणि मंदिरांचाही अनुभव वेगळा होता.
येस, तर आता इकडनं पुढे आपली गाडी आहे, आम्हालाच माहीत नाही आहे, कारण की प्रॉब्लेम असा झाला आहे की आपण बुकिंग केली होती, कोणत्या गाडीचं नाव काय त्या, सिद्धेश्वर एक्सप्रेसचं, सिद्धेश्वर एक्सप्रेसची बुकिंग केलेली, पण कन्फर्म नाही झालेली तिकीट, 14वर येऊन थांबलेली आहे.
काय आपण एवढं पुढे नाही
त्यामुळे आता पुढचा प्रवास कसा होणार आहे हे बघायचं आहे.
कसं असणार आहे ते आता बघायचं आहे.
स्टेशनला जाऊन पोचू, पुढे बघूया. 9:30 10 होत आलेले, 8-9 वाजलेत, 9 वाजलेले आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
लांबा भवानी मातेचा श्री स्वामी समर्थ.
विजय असो.